तर Matoshree बाहेरून आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. ओम, काय सध्या Matoshree बाहेरचं चित्र पाहायला मिळतंय?
श्वेता, खरं तर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray वाढदिवस आहे, Matoshree वरती आपण आहोत. माझ्या मागे दृश्यांमध्ये तू पाहू शकतेस की कशा पद्धतीनं Uddhav Thackeray शुभेच्छा देण्यासाठी राज्यभरातून शिवसैनिक दाखल झालेले आहेत. मुख्यत्वे आपण जर पाहिलं असेल तर काही क्षणांपूर्वी Raj Thackeray मनसेचे पक्षप्रमुख जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी पुढे जर आपण पाहिलं तर अनेक महत्त्वाचे नेते राज्यभरातून आमदार असतील, खासदार असतील किंवा महत्त्वाचे पदाधिकारी नेते असतील, माजी आमदार, माजी खासदार आणि इतरही अनेक दिग्गज नेते जे आहेत ते खरं तर Uddhav Thackeray शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून ज्या प्रश्नाची खरं तर या महाराष्ट्राला ज्या मुद्द्याची उत्सुकता होती त्या राज आणि Uddhav Thackeray सुद्धा भेटीची खरं तर एक पूर्तता आज या निमित्तानं झाली असं आपण म्हणू शकतो की Matoshree वरती अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर Raj Thackeray पोहोचलेले आहेत आणि आपण खरं तर दृश्यांमध्ये पाहू शकतो की Bhaskar Jadhav सुद्धा आलेले आहेत. त्यांच्याकडनं सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भास्कर सर, आज बऱ्याच वर्षानंतर खरं तर Matoshree वरती एक ऐतिहासिक सोहळा बघायला मिळतोय. Raj Thackeray Uddhav Thackeray अनेक वर्षानंतर एकत्रित आले. बाळासाहेबांच्या निधनानंतर खऱ्या अर्थानं ही एक भावनिक भेट आहे. तुम्ही शिवसेनेकडून याकडे कसं पाहताय?
मी शिवसैनिक म्हणून आणि एक महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून ह्या दोन्ही भावांच्या आजच्या ह्या भेटीकडं खूप मोठ्या आनंदानं आणि त्याचबरोबर भविष्याची जी नांदी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं गेले कित्येक वर्षांचं स्वप्न होतं की या दोन भावांनी एकत्र यावं. दोन भाऊ एकत्र येणं म्हणजे दोन विचार एकत्र येणं, दोन मनं एकत्र येणं आणि त्याचबरोबर दोन नेते एकत्र येणं आणि दोन पक्ष देखील एकत्र येणं. याचा अर्थ जो गेले कित्येक वर्ष जो विभागलेला महाराष्ट्र होता, दुभंगलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र एकसंघ होणं त्याची ही नांदी असं मी मानतो.
काय फरक पडेल महाराष्ट्राच्या राजकारणावर या ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाचा?
शंभर टक्के फरक पडेल. आपण बघितलं असेल की मध्यंतरी सरकारनं हिंदी सक्तीची केली पहिलीपासून, त्याच्या विरोधात या ठिकाणी मराठी नेते म्हणून आणि मराठी माणसं म्हणून हे दोन नेते एकत्र आले, त्याचा महाराष्ट्राला जो झालेला आनंद आहे त्यातूनच आपल्याला एक संदेश गेलाय की दोन भाऊ एकत्र आल्यामुळं महाराष्ट्र हा दोन भावांच्या पाठीमागे उभा राहील.
शेवटचा प्रश्न, खरं तर मेळाव्यानंतर सुद्धा जो मेळावा झाला पाच तारखेला त्यानंतर सुद्धा अशी चर्चा होती की दोन भावांचं एकत्रीकरण हे कौटुंबिक पातळीवरती राजकीय दृष्ट्या ते होईल का नाही याबद्दल अद्यापही साशंकता आहे. मात्र आजच्या या क्षणानंतर
मला असं वाटतं की आजच्या भेटीनं ते चर्चेला विराम मिळाला असेल. हे दोन भाऊ केवळ भाऊ म्हणून एकत्र येतील असं वाटत नाही, तर दोन पक्ष एकत्र येतील हे स्पष्ट झालेलं आहे.
तर हे होते Bhaskar Jadhav ज्यांनी खरं तर म्हटलंय की ह्या दोन भावांचं एकत्रीकरण केवळ कौटुंबिक पातळीवरती नाही तर राजकीय पातळीवर सुद्धा खरं तर शक्य आहे ते या आजच्या या सगळ्या क्षणांमुळे, आजच्या या घटनेमुळे खरं तर त्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम लागतोय आणि राज आणि उद्धव यांचं एकत्रीकरण हे कौटुंबिक नाही तर राजकीय दृष्टीनं सुद्धा होणं आता जवळपास निश्चित झालंय असं Bhaskar Jadhav यांनी सुद्धा म्हटलंय. अनेक शिवसैनिक सुद्धा या ठिकाणी येत आहेत, हजारोंच्या संख्येने उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या जात आहेत, परंतु लक्ष वेधून घेतलंय ते म्हणजे मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या भेटीनं. त्यामुळे या सगळ्या घटनेचे काय पडसाद उमटतायत आणि राजकीय दृष्ट्या या गोष्टींचे नेमके काय प्रतिक्रिया उमटतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार.
Zee चोवीस तास.